सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1350 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 100 क्विंटलची. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7425 रुपये, तर सर्वसाधारण दर 7262 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 4600 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर 7050 रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक 274 क्विंटलची. कमीत कमी दर 7421 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7421 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 1671 क्विंटलची. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर 7010 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक 1252 क्विंटलची. कमीत कमी दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 7040 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 1783 क्विंटलची. कमीत कमी दर 7421 रुपये, जास्तीत जास्त दर 7435 रुपये, तर सर्वसाधारण दर 7428 रुपये.